ताई थांबा, देव आहे, पण राजेश्वर पाटलाच्या रूपाने आज आम्हाला एक चांगला सखा तुम्ही उपलब्ध करून दिला. ताई तुम्हाला विशेष धन्यवाद देतो, या हिऱ्याची खाण तुम्ही शोधून आम्हाला दिला, त्याबद्दल धन्यवाद देतो. राहिली गोष्ट आम्ही वारकरी परिवाराच्या बाबतीमध्ये काय आहे कसं आहे सर्वांनी सांगून गेलं, पण एक सांगायचं म्हणजे आतापर्यंत पारायणच्या बाबतीमध्ये बोलून गेले आणि व्यंकट महाराज असतील, आमचे डाकोरे पाटील असतील, शिवाजीराव असतील, सर्वांनी सांगून गेलं. आमच्या परिवाराचा म्हणजे आपल्या परिवाराचा, आमच्या नाही आता आपल्या परिवाराचा उद्देश, पहिला उद्देश असा आहे की हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे. लोक म्हणतील आपण काय प्रसार करत नाही आहोत का? करत आहोत ना. हिंदू आपण हिंदू कुठे लिहितो? आपण टीशीवर लिहितो, हिंदू आहे म्हणून सांगतो, मंदिरात दर्शन घेतो, म्हणजे प्रसार नाही आहे मायबाप. पण आपल्या धर्मावर येणारी ग्लानी, येणारं संकट आपल्याला कायदेशीर पद्धतीने सोडवता यावं. तोंडी बोलून कोणी आज दखल घेत नाही, पण जर कागद बोलला ना सर्वाला दखल घ्यावी लागते. उदाहरण घ्यायचं म्हणजे 1528 मध्ये एक उबगेचिस्तानमधून बाबर नावाचा व्यक्ती भारतामध्ये यावा आणि त्याने 1528ला त्याचा मीर कासिम नावाच्या सेनापतीच्या करवी आपली राम मंदिर पाडून मस्जिद उभी करावी, त्याला बाबरी मस्जिद नाव द्यावं आणि ते 1528 पासून उभं केलेली मस्जिद त्या ठिकाणी मंदिर उभं करण्याकरता 495 वर्ष आम्हाला लढा द्यावा लागला, तेव्हा राम मंदिर झालं. जर आपले लोक सुस्तच बसले असते, नाही आम्हाला काही घेणं देणं नाही, अनेक कारसेवकांच्या प्राणांची आहुती त्या ठिकाणी गेली आणि अनेकांनी आहुती दिल्यानंतर 495 म्हणजे 22 जानेवारी 2024 ला रामलल्लाची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना झाली. धर्मासाठी आपण लढलो ना तो धर्म आपल्यासाठी लढतो. लक्षात घ्या, गीतेमध्ये श्लोक आहे, धर्म रक्षिती रक्षिता. आपण धर्माचं रक्षण करा, धर्म आपलं रक्षण करतो. आपणच धर्माचं रक्षण केलं नाही तर धर्म आपलं रक्षण कदापि करणार नाही. आपण सोडलो तर दुसऱ्या धर्माचा विचार करा. प्रत्येक जण आपल्या धर्मासाठी दररोज थोडासा.